नमस्कार नाशिककर, आडगावमधील सर्व नागरिक, आपण या ठिकाणी आता बघितले असतील या न्यूजच्या माध्यमातून हा जो परिसर आहे दशक्रिया विधी आडगाव, त्याचप्रमाणे हा नेत्रावती नदीला मिळणारा हा एक नाला आहे आणि समोरच आपण बघतोय ही म्हाडाची नवीन वसाहत आहे, त्या बाजूला न्यू इंग्लिश स्कूल आहे रयत शिक्षण संस्थेचं, त्याच्या बाजूला या ठिकाणी शासकीय विश्रामगृह आहेत, मुलांचं वसतिगृह आहेत आणि त्याच्या त्या बाजूला नाशिकचं बोर्डाचं ऑफिस आहे महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचं. अतिशय हा एरिया हा म्हणजे संवेदनशील एरिया आहे. या ठिकाणी धार्मिक विधी केले जातात, त्याप्रमाणे इथं शिक्षण दिलं जातं आणि या अशा परिसरामध्ये स्वच्छता असायला पाहिजे. वारंवार या ठिकाणी नागरिकांची मागणी करून देखील आपण आता या ठिकाणी बघितलं असेल की शेजारच्या वसाहतीमधील घाण ही घंटागाडी जाण्याऐवजी या नेत्रावती नदीमध्ये या नाल्यामध्ये टाकली जाते. अतिशय त्याचा सडल्यानंतर त्याचा असा दुर्गंध वास येतोय. शाळेच्या मुलं असतील, शाळेतील सर्व शिक्षक वृंद असतील, हे आपला तोंडाला रुमाल बांधून या ठिकाणी जाण्याचं आणि येण्याचं त्यांना या ठिकाणी सवय पडलेली आहे. 1000 लोक मुलांचं या ठिकाणी शासकीय वसतिगृह आहे. यानंतर महाराष्ट्र राज्याचं नाशिक जिल्ह्याचं बोर्डाचं ऑफिस आहे. संपूर्ण जिल्ह्यामधून त्या ठिकाणी बाहेरील या ठिकाणी लोक येत असतात कामकाज करताना आणि या ठिकाणी दशक्रिया विधी साधारण हजारो लोक या ठिकाणी दशक्रिया विधीसाठी नाशिक जिल्ह्यातनं येत असतात आणि त्यांना आपण या आडगावमधून एक चांगला संदेश द्यायच्या ऐवजी एक दुर्गंधीयुक्त आपण या ठिकाणी प्रदर्शन करतोय का काय असं या ठिकाणी म्हणायला हरकत नाही. ठीक आहे, नगरसेवक नाही आहेत, साधारण 4-5 वर्ष झाले या नाशिक महानगरपालिकेला नगरसेवक नाही आहेत, परंतु नगरसेवकांचा कारभार नाशिक महानगरपालिकेच्या प्रशासनाने हातात घेतलेला असताना प्रशासनाने फक्त कर गोळा करायचा, मलिदा गोळा करायचा आणि तो खायचं काम या ठिकाणी प्रशासन करते. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला आव्हान आहेत नागरिकांना देखील की आपण स्वच्छता पाळली पाहिजे, कारण त्या स्वच्छता पाळल्याने आपल्याला काही फायदे होत असतात, परंतु अशा काही लोकांमुळे सर्वच नागरिकांचा या ठिकाणी जीव मुठीत धरावा लागतो. आता या अशा घाणीमुळे इथं हजारो मुलं दररोज ये जा करत असतात, त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहे. त्यानंतर बाहेरून येणाऱ्या लोकांना सुद्धा या ठिकाणी आपल्या आडगावचं एक वातावरण असं दुर्गंधयुक्त या ठिकाणी बघायला मिळत आहे. मी प्रशासनाला या ठिकाणी या मीडियाच्या माध्यमातून जाहीर आवाहन करेल की तुम्ही आमच्याकडनं जसा कर घेतात तशा आम्हाला सुविधा द्या, कारण या ठिकाणी महानगरपालिकेचे आणि खाजगी कंत्राटदार स्वच्छता कर्मचारी देखील या ठिकाणी आहेत. ती जर कमी असली तर त्यांची नेमणूक करा, परंतु ही स्वच्छता या ठिकाणी झाली पाहिजे अशी या गावातील नागरिकांची तीव्र इच्छा आहे. इथून पुढे जाणारे जे मळेकरी आहेत, आता आमच्या बरोबर एक शेतकरी आहेत, हे तरुण शेतकरी, यांची नेहमी तळमळ असते की आमचा परिसर हा स्वच्छ असायला पाहिजे. फक्त बस स्टँडवरचा परिसर स्वच्छ करून आपण या ठिकाणी स्वच्छता करतोय असं न दाखवता हा परिसर देखील नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. हे देखील टॅक्स भरतायत, खऱ्या अर्थानं हे टॅक्स भरतात, परंतु यांना पाणी नाही, व्यवस्थित रस्ते नाही, लाईट नाही. न्यू इंग्लिश स्कूलचं या ठिकाणी मोठं संकुल आहे शैक्षणिक, त्या शाळेला पिण्याच्या पाण्याची कमतरता आहे, परंतु आपण त्या तिथे कोपऱ्यावर बघितलं असेल तर त्या पाण्याच्या लाईनला लिकेज आहेत, बरंचसं पाणी या ठिकाणी वाहून जात आहेत. मग ते शुद्ध पाण्याचं आहे की ड्रेनेजचं पाणी आहे हे देखील या ठिकाणी शक्यता नाकारता येत नाही. त्याच्याने आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी मुलांचा, विद्यार्थ्यांचा या ठिकाणी उद्भवू शकतो. आपण बघितलं असेल मगाशी या ठिकाणी दशक्रिया विधीचा शेड आहेत, त्या ठिकाणी स्वच्छतागृह आहेत, परंतु ते स्वच्छतागृह देखील त्या ठिकाणी कुलूप बंद करून ठेवलेले आहेत. फक्त नावाला तो निधी लाटला गेला, ठेकेदार मोठे केले आणि सामान्य नागरिकांसाठी या ठिकाणी महिला भगिनी येत असतात त्यांची गैरसोय होते. पुरुष वर्ग तरी कुठे जाऊ शकतो, परंतु महिलांची या ठिकाणी गैरसोय होती. आपण बघितलं हे वाहनतळ आहेत, कुठल्या अनुषंगाने हे वाहनतळ आपल्याला दिसतंय. तिथे देखील या ठिकाणी आजूबाजूचे हे जे महाडातील परिसरातील काही नागरिक असतील, सगळेच नागरिक हे अस्वच्छता पसरवता असं आम्हाला म्हणायचं नाही, परंतु काही बोटावर मोजणे इतके नागरिक असतील त्या ठिकाणी नक्कीच घंटागाडी येते, परंतु त्या घंटागाडीचा वेळ न बघता ते त्या ठिकाणी जाताना येताना ते कचरा नाल्यामध्ये फेकून देतात आणि त्या ठिकाणी दुर्गंधी या ठिकाणी आपण बघितलीच आहे. आम्हाला प्रशासनाला या ठिकाणी एकच विनंती आहे की हा परिसर आणि ह्या ज्या समस्या आहेत त्या नक्कीच या ठिकाणी तुम्ही लक्ष देऊन त्या पूर्ण कशा नीट होतील याच्याकडे आपण लक्ष द्या.
आम्ही न्यू इंग्लिश स्कूल आडगावचे विद्यार्थी आहोत. रोज शाळेत जात असताना आम्हाला या कचऱ्याचा वास येत असतो. रोज थोड्याफार अडचणी होत असतात, त्यामुळं त्याच्यावर थोडाफार उपाय करावे.